सुरुवातीलाच बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या दौऱ्यासंदर्भात. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज संध्याकाळी पुण्यात असणार आहेत. अमित शाह आज आणि उद्या पुण्यात असणार आहेत. तर कोरेगाव पार्कच्या वेस्टर्न हॉटेलमध्ये मुक्कामी असणार असल्याची माहिती मिळतेय. तर पश्चिम गृह विभागाची कोरेगाव पार्क इथे बैठक असणार आहे. हडपसर येथे विठ्ठल तुपे सभागृहात जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवी वर्षाच्या समारोपाला त्यांची उपस्थिती असेल. बालेवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजना दुसऱ्या टप्प्यात वीस लाख लाभार्थ्यांना घरकुलांची मंजुरी देण्यात आलेली आहे. ते पत्र वाटप करण्यासाठी ते इथे येत आहेत. तसेच लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, सायंकाळी सहाच्या सुमारास जे ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह पुण्यामध्ये येतील. पुण्यामध्ये आल्यानंतर पंचतारांकित एका कोरेगाव पार्कमधल्या हॉटेलमध्ये ते मुक्कामी असणार आहेत आणि हे सगळे झाल्यानंतर एक अतिशय महत्त्वाची जी आहे ती बैठक गृह खात्याची पुण्यामध्ये पार पडणार आहे. या बैठकीला जे आहे ते अनेक अधिकारी जे आहेत ते गृह खात्यातले उपस्थित राहणार आहेत आणि उद्या मोठा कार्यक्रम जो की ग्रामविकास मंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये येतो तो पुण्यातील बालेवाडीमध्ये होणार आहे. साधारणतः वीस लाख लाभार्थ्यांना जे आहे ते घरकुल मंजुरी पत्र आणि दहा लाख लाभार्थ्यांना घरकुलाचा पहिला हप्ता देण्याचं कामकाज जे आहे ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह करणार आहेत.
जी
त्याचबरोबर एक सकाळच्या सुमारास एका बँकेच्या कार्यक्रमासाठी देखील गृहमंत्री अमित शाह जे आहेत ते जाणार आहेत. म्हणजे आज सायंकाळपासून उद्या सायंकाळपर्यंत जे आहे ते अमित शहांचा हा पुणे दौरा आहे. परंतु आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने देखील हा सगळा दौरा जो आहे तो राज्यासाठी महत्त्वाचा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी महत्त्वाचा आहे.
जी
त्यामुळे नेमक्या या दौऱ्यामध्ये काय काय घडामोडी घडतात हे महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.